नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपण शेतकरी असाल किंवा जमीनधारक असाल तर आजची हा व्हिडीओ तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण असणार आहे आणि खास असणार आहे. जसं की आपणास ठाऊकच आहे की राज्यात तुकडेबंदी कायदा लागू असून अर्थात तुकडे पाडून जमिनीची खरेदी विक्री करणे कायद्याने प्रतिबंधित आहे. तुकडे पाडून म्हणजेच 1-2 गुंठा जमिनीचे खरेदी विक्री व्यवहार हे बंद आहे. म्हणजेच अशा तुकड्यांमधील जमिनीची दस्त नोंदणी करणे कायद्याने प्रतिबंधित आहे किंवा अशा 1-2 गुंठ्याची खरेदी ही नोंदवली जात नाही किंवा त्याचा दस्त नोंद हा होत नसतो. मात्र असे असताना देखील राज्यात तुकडेबंदी कायदा हा लागू असून देखील 1-2 गुंठे जमिनीचे व्यवहार हे केले जात होते आणि याची दस्त नोंदणी देखील ही केली जात होती. यामुळे राज्य शासनाने याबाबत एक मोठा निर्णय घेतला होता. राज्य शासनाने घेतलेल्या या निर्णयानुसार अशा प्रकारच्या जमिनींची खरेदी विक्री करायची असल्यास संबंधित क्षेत्राचे लेआउट करून जिल्हाधिकारी किंवा सक्षम प्राधिकरणाची मंजुरी बंधनकारक करण्यात आली आहे. यासाठी परिपत्रक देखील काढण्यात आलेलं होतं. मात्र शासनाच्या या परिपत्रकाविरोधात मुंबई उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठात जी काही लोकांनी धाव घेतली आणि खंडपीठात या परिपत्रकाच्या विरोधात सुनावणी झाली. दरम्यान माननीय खंडपीठ न्यायालयाने शासनाची आणि याचिका दाखल करणाऱ्यांची मते जाणून घेतली आणि शासनाच्या नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाने 12 जुलै 2021 रोजी तुकडेबंदी तुकडेजोड सुधारणा अधिनियमाच्या कलम ब नुसार जारी केलेले परिपत्रक हे रद्द केलेले होते. माननीय खंडपीठाच्या या निर्णयाविरोधात शासनाने पुनरावलोकन याचिका दाखल केलेली होती. यावेळी देखील माननीय न्यायालयाने आधीचाच निर्णय कायम ठेवला, म्हणजेच परिपत्रक रद्द करण्याचा निर्णय हा कायम ठेवण्यात आला. यामुळे शासनाच्या नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाने याबाबत सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. आता सर्वोच्च न्यायालयाने देखील याबाबत अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय दिलेला आहे. याबाबत सुरू असलेल्या सुनावणीत शासनाच्या वतीने तुकड्यातील जमिनीची दस्त नोंदणी केल्यास नगर नियोजन होणार नाही, बेसुमार बांधकामे वाढतील आणि त्यातून अनेक समस्या निर्माण होतील असे सर्वोच्च न्यायालयाच्या निदर्शनास आणून देण्यात आले. दरम्यान सर्वोच्च न्यायालयाच्या शासनाच्या युक्तिवादावरती थोडाफार विश्वास ठेवून या संदर्भात एक महत्त्वपूर्ण निर्णय हा जाहीर केलेला आहे. राज्य शासनाच्या याबाबतचा युक्तिवाद ग्राह्य धरून माननीय सर्वोच्च न्यायालयाने 28 जुलै 2023 रोजी जी आहे 2 महिन्यासाठी संभाजीनगर खंडपीठाच्या निर्णयाला स्थगिती दिली होती. पण आता या स्थगिती देऊन आता जवळपास 7 ते 8 महिन्याचा कालावधी हा झालेला आहे. यानंतर झालेल्या वेगवेगळ्या सुनावणीमध्ये 6 सप्टेंबर 2023 रोजी याचिकाकर्ते यांच्याकडून अपील करण्यास उशीर का झाला याची कारणे महाराष्ट्र शासनाकडनं माननीय सर्वोच्च न्यायालयाने ही मागितली होती. यानंतर 11 ऑक्टोबर 2023 रोजी झालेल्या सुनावणीमध्ये दोन्ही पार्टीकडून उत्तरे ही नोंद करून घेण्यात आली माननीय सर्वोच्च न्यायालयाकडे. आणि त्यानंतर झालेल्या 14 ऑक्टोबर 2023 रोजी जी सुनावणी झाली त्यामध्ये प्रतिवादी महाराष्ट्र शासन यांना काउंटर ॲफिडेव्हिट म्हणजेच प्रतिज्ञापत्र नोंदवण्यासाठी 4 आठवड्यांचा वेळ हा देण्यात आलेला होता. यानंतर सर्वोच्च न्यायालयाने जी तारीख दिलेली होती ती तुकडेबंदीच्या सुनावणीबाबत ही होती तारीख 16 फेब्रुवारी 2024 रोजी, जी तुकडेबंदीच्या निर्णयाबाबत ही पुढील तारीख देण्यात आलेली होती. पण काही कारणास्तव 16 फेब्रुवारी 2024 रोजी तुकडेबंदी कायद्याचं जे काही प्रकरण आहे ते सुप्रीम कोर्टात लिस्ट होऊ शकलेलं नाहीये आणि याबाबतची कोणतीही सुनावणी 16 फेब्रुवारी 2024 रोजी झालेली नाहीये. आता यापुढे सुप्रीम कोर्टाने जी आहे तुकडेबंदीच्या सुनावणीसाठी 15 एप्रिल 2024 ही पुढील तारीख सुनावणीसाठी देण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, जी आहे पुढील तारीख तुकडेबंदीच्या सुनावणीसाठी 15 एप्रिल 2024 ही असणार आहे. तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये तुकडेबंदीचे व्यवहार सुरू होण्याची कोणतीही शक्यता नाही आणि यापुढे हे तुकडेबंदीचं प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये किती दिवस चालेल याचीही कोणी खात्री देऊ शकत नाही की हे प्रकरण 6 महिन्यात निकाली लागेल, वर्षात निकाली लागेल की यापेक्षा अधिक कालावधी हा लागू शकतो. याकरता मित्रांनो, जर आपण 1-2 गुंठ्याचे व्यवहार करणार असाल किंवा 1-2 गुंठा जमीन ही खरेदी करणार असाल जी NA नाही आहे किंवा जी जमीन लेआउट पाडलेले नाही आहे, कलेक्टर अप्रूव्ह नाही, अशा जमीन आपण कृपया करून घेऊ नका, कारण की आपली खूप मोठी आर्थिक फसवणूक होऊ शकते. आपण आपला कष्टाचा पैसा अशा जमिनीत गुंतवशाल आणि नंतर जर त्याची दस्तनोंद झाली नाही तर आपला विविध ज्या अडचणींना ते सामोरं जावं लागतं. यामुळे आपण असे जमिनींचे व्यवहार करू नये असा माझा आपल्याला एक प्रेमळ सल्ला असणार आहे. त्याकरता जर आपल्याला शेतजमीन जर घ्यायची असेल किंवा तुकडा पाडून जर विकायची असेल तर जे प्रमाणभूत क्षेत्र आहे जिरायती जमिनींसाठी 20 गुंठे आणि बागायती जमिनींसाठी 10 गुंठेचे या मर्यादेतच जमिनीचे व्यवहार करावे, अन्यथा आपल्याला खूप साऱ्या ज्या काही आहे कायदेशीर बाबींच्या अडचणी येऊ शकतात. जर आपण 1-2 गुंठे जमिनीचे व्यवहार केले, 1-2 गुंठे जमिनीचे व्यवहार हा रजिस्टर होत नाही, त्याची गट खरेदी केली जाते. 8-10 जण मिळून जी काही 10-11 गुंठे जमीन घेतात आणि मग त्याची नोंदणी केली जाते. मग ज्यावेळेस त्यामधील एकाला जरी विक्री करायची असेल तर तो खूप मोठे प्रॉब्लेम पुढे एक एक करून कायदेशीर अडचणी या उभ्या राहत असतात. याकरता आपण 1-2 गुंठे जमिनीचे व्यवहार करणार असाल तर जोपर्यंत सुप्रीम कोर्टाचा निर्णय येत नाही तोपर्यंत आपण थांबावे किंवा ज्या लेआउट पाडलेल्या जमिनी आहेत त्याच घेण्याचा आपण निर्णय घ्यावा. आजचा हा व्हिडिओ तुकडेबंदी कायद्याचा सुप्रीम कोर्टात नेमकी सद्यस्थिती काय आहे, तिथे वेगवेगळ्या तारखांना कोणकोणत्या प्रकारची सुनावणी झाली, पुढील तारीख जी असणार आहे ती 15 एप्रिल 2024 ही असणार आहे. आता 15 एप्रिल 2024ला या प्रकरणावरती सुनावणी होते का? जर झालीच सुनावणी तुकडेबंदीची तर त्यावरती सुप्रीम कोर्टाचा काय निर्णय येतो की आपल्याला परत एकदा तारीख पे तारीख, तारीख पे तारीख हा खेळ बघायला मिळतो, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.